उमेदवारी न मिळाल्याने नाराज नाही, शिवसेनेकडून सातत्याने पक्षप्रवेशासाठी संपर्क केला जातोय. अंबादास दानवे यांनी हा गौप्यस्फोट केलाय. उमेदवारी न मिळाल्याने नाराज नाही, शिवसेनेकडून सातत्याने पक्षप्रवेशासाठी संपर्क केला जातोय. अंबादास दानवे यांनी गौप्यस्फोट केलाय. अंबादास दानवे नाराज असल्याची चर्चा सुरू होती. चंद्रकांत खैरे यांना संभाजीनगरमधून उमेदवारी देण्यात आली आहे शिवबाठाकडून. यावर आता दानवेंची प्रतिक्रिया आली तर दानवेंनी यावेळी गौप्यस्फोटही केलाय.
दोन हजार चौदाला, दोन हजार एकोणावीसला आणि दोन हजार चोवीसला सुद्धा माझी इच्छा आहे. मी संघटनेचा जिल्हाप्रमुख, संघटनेचं काम करतो मागच्या पंचवीस तीस वर्षापासून. इच्छा असणं काही वावगं असायचं काही कारण नाही, परंतु ही इच्छा असताना मला विधान परिषदेचा सदस्य, विरोधी पक्षनेते ही सुद्धा एक महत्त्वाची जबाबदारी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेली आहे. इच्छा असणं शिवसैनिकाचा अधिकार आहे, परंतु ज्या दिवशी निर्णय होईल त्या दिवशी तो मला वाटतं पक्षप्रमुखाचा सुद्धा अधिकार आहे.
संभाजीनगरच्या जितके पदाधिकारी मुंबईला गेले होते त्यांनी जे काही सांगितलं तेच त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी ग्राह्य धरलं आणि आज उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी माझ्यावर जबाबदारी टाकली. मी निश्चितच सांगेल की माझ्यावरती जबाब जी जबाबदारी टाकली ती मी यशस्वीपणे पार पाडणार. म्हणून मी सांगतो की खूप मोठ्या प्रमाणात काम करत राहायचं, जनतेचा विश्वास त्या ठिकाणी एकनिष्ठपणाचा हा विजय आहे.